आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस या साहेबा यांनी जी हे निर्णय घेतला तो खूप चांगल्या प्रकारे निर्णय घेतलेला आहे आणि महाराष्ट्राचं पूर्ण भवितव्य हे देवेंद्रजीच करू शकतात. त्या धोरण जे सरकारने आखलेलं आहे ते खूप चांगल्या प्रकारे आखलेले आहे. महिला आणि पूर्ण महाराष्ट्र या सरकारवर खुश आहे. जे जल्लोष म्हट जल्लोष असं नाही आहे, पण जे सरकारने जो आता निर्णय घेतला बदलापूरच्या चिमुकल्यांच्या विरुद्ध, तो खूप चांगला निर्णय घेतला पोलीस प्रशासनने. त्याबद्दल आम्ही युती सरकारचे आणि आपले गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. घेतला पोलीस प्रशासनने, त्याबद्दल आम्ही.
ही देवा की अदालत आहे. आपण पाहतोय देवा देवाची देवा की अदालत म्हणजे देवाभाऊंची अदालत आहे. यामध्ये क्विक ॲक्शन आणि क्विक रिॲक्शन त्याप्रमाणे होतं. एखाद्या एका नरा नराधमाने जे कृत्य केलं होतं, नीच कृत्य केलेलं होतं, त्या कृत्याची त्यांनी त्याला त्याची भीती न राहता, त्याला त्याची लाज न राहता त्यांनी परत पोलिसांच्या कमरेचं रिव्हॉल्वर काढून तो फायर करत होता. पण पोलीस हे सतर्क होते, त्यामुळे त्याने त्यांनी त्यांचा एन्काउंटर केला आणि त्या नराधमाचा खात्मा केला. यामुळेसाठी मी देवाभाऊ आणि पोलीस प्रशासनाचे धन्यवाद मानतो. आणि या गोष्टीमुळे, ह्या कृत्यामुळे, ह्या एन्काउंटरमुळे समाजामध्ये अशी भावना परत हे असं नीच कृत्य करण्याची हिंमत कोणामध्ये होणार नाही. आणि ह्या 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 एन्काउंटरमुळे देशामध्ये हे आणि या धर्मा आपल्या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये कोणाची हिंमत होणार नाही. बस.